जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनी आणि माता काय बोलू तुमच्या समोर किती वेळ बसला तिथे जेवण वगैरे झालं हो की नाही झालंय ना चला धन्यवाद कारण मला यायला उशीर झाला संभाजीनगरला उतरलो आणि थेट आलो इकडे एवढ्या भर दुपारी तुम्ही सगळेजण थांबून राहिलात त्याच्याबद्दल खरंच मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतोय कारण आता या देशात मी जगाचं बोलत नाही पण किमान या देशात जीवाला जीव देणारी माणसं राहिलेली नाहीत जीव घेणारी माणसं निर्माण होतात की काय अशी भीती वाटते अनेक ठिकाणी काही पक्षांना कार्यकर्त्यांसाठी बिर्याणीची सोय करावी लागते मग बातम्या येतात दोन हजार किलो चिकन आणलं एक हजार किलो मटण आणलं आणि मग कार्यकर्ते काय करतात नेत्याला ठेवतात बाजूला आणि बिर्याणीवरती स्ताव मारून घरी जातात पण ह्या आपल्या शिवसेनेत तसं नाही आहे तुम्ही काही जण जरी हो बोलला असला तरी मला कल्पना आहे अनेक जण जेवलेले नाहीत अनेक जण जेवलेले नाहीत आणि जेवले साहजिकच मी सुद्धा जेवलेलं नाही मी तुमच्या प्रेमाचा भूकेला आहे आजकाल प्रेम करणारी माणसं मिळत नाहीत तुमच्यासमोर येण्यापूर्वी मी विचार करत होतो कारण आता सभा माझ्या सुरू झाल्यात ह्या सभा म्हणजे माझा कुटुंब संवाद आहे की माझ्या कुटुंबाला मी भेटतोय जो उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्याने केला की या वेळेला गद्दाराला गाडायचा एक आणि मी मुद्दाहून पाहायला आलो आहे ठीक आहे ज्यानी मोठं केलं ते मोठी झालेली माणसं गेली पण ज्यांनी मोठं केलं ती लोक माझ्यासोबत आहेत की नाही हे मी पाहायला आलेलो आहे आणि त्यांना पन्नास खोके लख लाभो पण हे जे काय वैभव आहे हे जे काय ऐश्वर्य आहे हे ऐश्वर्य आणि हे वैभव या गद्दारांच्या नशिबात नाहीये मुळामध्ये ते आता रस्त्यावरती फिरताना भले काही काळाकरता आपला धनुष्यबाण त्यांनी चोरला असेल शिवसेना चोरल्याचा प्रयत्न ते करतील पण कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ते पुसू शकत नाही जन्मभर किती जन्म घेतले तरी गद्दारीचा शिक्का ते पुसू शकणार नाही आज मला कल्पना आहे की सकाळी निघताना मी बातमी वाचली की आपल्या बुलढाणा जिल्ह्यात नंतर नंदुरबार आणि हिंगोलीमध्ये अन्नविष बाधा झालेली आहे लोणारचे इथे नंदुरबारला पण झालं हिंगोलीला पण झालं दुर्दैवी घटना आहे मुद्दाम केलं का घातपात होतं का अपघात होता का, का हा विषय आता चर्चेला येईल याचा अहवाल कधी बाहेर येईल कल्पना नाही कारण साधारणतः एक वर्षभरापूर्वी मुंबईच्या जवळ स्त्री सदस्यांचे बळी गेले होते उन्हामध्ये माहिती आहे ना तुम्ही वाचला असाल तो सुद्धा अहवाल काय झाला कारण कॉन्ट्रॅक्टरसाठी करोड रुपये दिले गेले करोडो रुपये देऊन जर कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरलं असेल तर मग ते करोडो रुपये खाल्ल्यानंतर तशी एक सुविधा उन्हाताण्यात जमणाऱ्या माता भगिनींसाठी का नव्हती या प्रश्नाचं अजून उत्तर काही सरकारने दिलेलं नाही आहे अन्नविषबाधा झाली मी असं काय म्हणत नाही की या मुद्दाहून कोणतरी केलेला प्रकार ते पोलिसांचं काम आहे पोलिस शोधतील पण विषबाधा झाल्यानंतर उपचारासाठी डॉक्टर नव्हते तिकडे हे आपलं सरकार हे सरकार आपल्या दारी कशासाठी आज माझ्या बुलढाण्यामध्ये दुष्काळासारखी परिस्थिती आहे आहे ना एकतर दोन्ही दोन्ही सीजनची वाट लागली खरीप गेला रब्बीला पण अवकाळीने झोडलं आत्ता गेल्या आठवड्यामध्ये पडलं अवकाळी किती ठिकाणी पंचनामे सुरू झाले बरं पंचनाम्याचं नाटक झाल्यानंतर आजपर्यंत काय असं काय नाही की आपत्ती पहिल्यांदाच आली यापूर्वीसुद्धा आपत्ती आलेली आहे अगदी आपलं सरकार असताना सुद्धा आली पण त्या वेळेला तुमच्याकडे मदत मिळाली होती की नव्हती हे एकदा उघड तुम्ही सांगा मला कल्पना आहे हा पश्चिम विदर्भ जो आहे इकडे कर्जमाफी कर्जमुक्ती करायला थोडा वेळ लागला कारण तोपर्यंत करोनाची सुरुवात झाली आणि पश्चिम विदर्भातल्या काही भाग राहिला होता तरी देखील दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्याची किंवा मुक्त करण्याची योजना मी राबवली होती ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती एवढं उघडपणाने सांगा मग हे जे मी काय धाडस करतोय की भर जनतेत जाऊन त्यांना विचारतोय आत्ताचे घटनाबाह्य जे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या उजवीकडे डावीकडे सगळे पावपाव उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी जनतेत जाऊन विचारचं अरे दारी कशाला जातात जा ना मैदानात या आणि मैदाना विचारा जनतेला मैदानात येऊन विचारा की सरकार तुम्हाला कोणाचं आवडलेलं उद्धव ठाकरेचं आवडलेलं की त्यांचं आवडलेलं आहे होऊन जाऊ रे सामना मला काही त्याची परवा नाही आहे कारण शेवटी मी जी काही लढाई लढतोय ही माझ्यासाठी लढत नाही आहे हे मी शेतकऱ्यासाठी लढतोय सामान्य जनतेसाठी लढतोय मला काहीतरी मिळालं पाहिजे नाही मला काही मिळायची काही आवश्यकता नाही मला तुमचं प्रेम मिळालं खूप झालं बस झालं मला एवढं त्याचे पलीकडे आणखीन काय पाहिजे माझ्याही आधी मुख्यमंत्री झाले माझ्यानंतर ते बसलेच आहेत करून आणि घटनाबाह्य पण अशा या उन्हा तानामध्ये न जेवता माझ्यासाठी थांबणारी लोक तुमच्यासाठी थांबू शकतात का इकडे एक सुद्धा कोणी भाड्याने आणलेला माणूस नाही आहे खुर्च्या भाड्याने आणल्या आहेत पण त्याच्यावरती बसणारी एक सुद्धा भाडखवू कोण नाही आहे का रे बाबा मग प्रत्येक गोष्टीला पैसे देऊन म्हणजे गद्दारांना आता संजय राऊत बोलले गद्दारांना हमी भाव आहे पन्नास खोक्यांचा पण माझा शेतकरी जो सोनं पिकवतो तो शेतकरी आत्महत्या का करतोय बुलढाण्यामध्ये सुद्धा काही कमी आत्महत्या नाही झालेल्या होतातच आहेत आज सुद्धा दुष्काळाचा फटका इकडे बसलाय दुष्काळ अगदी उंबरठ्यावर आहे खरीप गेला रब्बी गेलेला आहे हमी भाव मिळत नाहीये अनेक जण मला कल्पना आहे ग्रामीण भागातले तरुण हे रोजगारासाठी शहरामध्ये निघालेले आहेत बरोबर ना मग आता एकच ग्रामीण भागातल्या ज्या युवक जे युवक आहेत त्याने एकच आता आधार राहिला आहे तो रोजगार हमी योजनेचा बरोबर बोलतोय का चूक बोलतोय आणि माझ्या माहितीप्रमाणे जर मी चूक बोलत असेल तर मला सांगा कारण मी चुकीचं काही बोलायचं नाही आणि चूक कधी करायची नाही चुकत चुकत असेल तर मला तुम्ही सुधरा या बुलढाण्यामध्ये आधुनिक किमान साडेपाचशे गावामध्ये ही कामं सुरू झालेली नाही आहेत कामच सुरू झालेली नाही आहेत काय सरकार फिरतंय दारी जर आम्हाला ही माहिती मिळू शकते तर मुख्यमंत्र्यांना मिळू शकत आणि मुख्यमंत्र्याला मिळत असेल तर मुख्यमंत्री नुसता दारोदारी वणवण फिरण्यापेक्षा या लोकांना रोजगार हमी योजना देऊन कारण आता शेतीची कामं नाही आहेत दुसरा मार्ग काय मग मा काय शेतकऱ्यांनी फक्त आत्महत्या करायच्या आणि तरी देखील तुम्ही तुमचे फोन करता माझ्याकडे काही फोन येत आहेत संवाद येत आहेत शेतकऱ्यांना फोन जात आहेत तुमच्यापैकी पण काही जणांना आले असतील की मला सांगा तुम्हाला अमुक अमुक काय प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ झाला की नाही मग तो झाला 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 तुम्हाला झाला की नाही झाला प्रधानमंत्री सन्मान योजना झाला की नाही बरं तुमच्या घरामध्ये विचारा कारण तुम्हाला पण माहिती आहे विचारायची काही गरज नाही प्रधानमंत्र्यांनी उज्ज्वला योजना आणली गॅस सिलेंडरची किती जणांना लाभ झाला प्रधानमंत्री आवास योजना किती जणांना घरं मिळाली काहीच नाही आहे मग हे फोन येत आहेत आणि फोनवरनं विचारलं जातं की तुम्हाला माहिती आहे का मोदी सरकारच्या योजना मग तो शे एक साधा कोणतरी शेतकरी असतो तो बोलतो माहिती आहे मग मा तुम्हाला या योजनेचा फायदा झाला का झाला मग तुम्हाला आनंद होईल की आणखीन तुमच्यासाठी आम्ही काय केलं आहे मग तो शेतकरी त्यांना सांगतो की मग ताई असेल किंवा दादा असेल कोण फोन करणार कारण सगळी भाडोत्री तरी माणसं पैसे बक्कड आहेत पैसे खूप आहेत त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तिकडे भाड्याने चालतात मग ते फोनवरनं विचारतात की तुम्हाला घर मिळालं का प्रधानमंत्री आवास योजनेत हो हा मिळाला मग तुम्ही परत मोदी सरकारला मत देणार का तर त्या एका शेतकऱ्याने सांगितलं या विदर्भातलाच आहे बुलढाणा किंवा अकोल्यातला असेल की यापूर्वी आम्ही भाजपला मत दिलेलं आहे पण आता एक वेळ आम्ही मुलाबाळांचं आत्महत्या करू पण पुन्हा भारतीय जनता पक्षाला मत देणार नाही का, का तर सोयाबीनचे भाव काय आहेत पूर्वी काय होते आत्ता काय आहेत कापसाचे भाव काय आहेत पूर्वी काय होते आत्ता काय आहेत बरं का एक कायदा त्यांनी केलाय हमी भाव तुम्हाला किती पाहिजे होता तुम्ही काही बोला पण आम्ही जो काय बोलू तोच हमी भाव बरं ठीक आहे तो तरी द्या पण हमी भावापेक्षा कमी दरात जर दर का कापूस कोणी खरेदी केली तर तो गुन्हेगार असेल म्हणजे व्यापारी हा कापूस आहेत खरेदी करतायत त्याने एक कल्पना काय केली की शेतकऱ्याकडनं एक हमीपत्र लिहून घ्यायचं की हमी, हमी भावापेक्षा कमी दरात तुला मला कापूस विकायला काही माझी हरकत नाही ना हरकत प्रमाणपत्र आता पोलिसांनी सांगा तुम्ही त्याच्यावर गुन्हा काय दाखल करणार करू शकतात पण सरकारला काहीच कळत नाहीये सरकार, सरकार म्हणजे मोदीजी त्यांनी जे काय भाषण केलं लोकसभेमध्ये देशाच्या पंतप्रधान आणि देशाचे पंतप्रधान म्हणून भाषण करायला पाहिजे होतं त्यांनी भाजपचा नेता म्हणून भाषण केलेलं आहे भाजपचा नेता आपकी बार चार पार. अरे मग का घाबरला तेवढे का तुम्ही आमच्या सगळ्या आमदार खासदार साऱ्या शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल करतायत ईडी सीबीआय इन्कम टॅक्स हे काय तुमचे घरगडी आहेत आणि त्या घरगड्याने सुद्धा सांगतो की तुम्ही आत्ता त्यांचे घरगडी असाल उद्या आमचं सरकार येते आमचं सरकार येणार तुम्ही तुमचं काम करा तुम्ही जर का राजकारणात लुडबुड कराल तर जेव्हा राजकारण आमच्या ताब्यात येईल तेव्हा तुमचं काय करायचं हे आम्ही आज ठरवून ठेवलेलं आहे पण जर मी गोर गरिबांचा आवाज उठवला आणि मला इथे सुद्धा शेतकऱ्यांना विचार किती शेतकरी आलेत आलेत ना तुम्ही जरा तुम्ही बातम्या बघता का जरा टी व्हीवरती काय चाललंय वृत्तपत्रात काय येते उत्तरातले शेतकरी कसे रस्त्यावरती उतरलेत आत्महत्या त्यावरचा त्या उपाय नाहीये आत्महत्या केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्या घराची काय वाट लागली बघून या तुम्ही जे सांगतायत प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुम्हाला घर दिलं तुम्हाला छप्पर दिलं आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घराचं छप्पर उडालेलं आहे कुटुंबाचं छप्पर उडालेलं आहे काय चाटायचं तुमचं प्रधानमंत्री आवास योजनेतलं घर दिलं घर पण घरातलं करता करविता शेतकरी त्याने आत्महत्या केली काय करायचं घर पण तुम्ही असाह्य होऊन जर का राहणार असाल आणि आत्महत्या करणार असाल तर तुम्हाला असं चिडून टाकलं म्हणून समजा या सरकारने जिद्द पाहिजे जसं उत्तरेतले शेतकरी उतरलेत त्यांच्यासमोर आता रणगाड्या आणि रॉकेट लाँचर आणून ठेवायचे बाकी राहिलेले आहेत बाकी मोठमोठ्या त्या बॅरेकेड उभारलेले आहेत खिळे ठोकले आहेत तारेवरचं तारेचं कुंपण जे आपल्या सीमेवरती असतं ते ठेवलेलं आहे बरं त्या ड्रोन म्हणून अश्रूधुराचे गोळे त्यांच्यावरती मारत आहेत आज सुद्धा आता संजय राऊत जे बोलले की सकाळी बातमी आली की ते एक जण एकदा दोघं जण त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेत एक दीड वर्षापूर्वी साधारणतः सहा सात महिने हे शेतकरी तिकडे ठाण मांडून बसले होते ओन वारा पाऊस कडाक्याची थंडी असेल ऊन असेल पाऊस असेल हटायला तयार नाहीत याला म्हणतात जिद्द आणि त्या समोर मोदी होते मोदी आहेत तरी सुद्धा त्यांना सुद्धा चुकावं लागलं होतं की त्यांनी गेल्या वेळेला दाखवलं होतं हे माझ्या महाराष्ट्रातली जिद्द गेली कुठे हा बुलढाणा आपण म्हणतो की सिंदखेड राजा म्हणजे माझ्या जिजाऊचं जन्मस्थान अरे जिजाऊने एवढं मोठं दैवत आपल्याला दिलं त्या दैवताने जे आपल्याला दिलं ते आपण विसरलो अन्यायविरुद्ध लढण्याची जी जिद्द आणि जी हिंमत लागते ती संपूर्ण जगाला दाखवणारं दैवत दाईवाद, त्या दैवताचं मातृस्थान या जिल्ह्यात आहे आणि त्या जिल्ह्यातला शेतकरी जर हदबलतेने नुसताच जर का आत्महत्येकडे वळत असेल आणि पुन्हा जर का गद्दार आपल्यासमोर येऊन उभा राहून टिमकी वाजवणार रा असेल तर मला असं वाटतं की आपल्याला बुलढाणा कराना तरी जिजाऊचं नाव घेण्याची आपली योग्यता नाहीये अजिबात नाही जिजाऊला सुद्धा समाधान वाटलं पाहिजे अरे मी जे काही तेजाला जन्म दिला त्या तेजाने संपूर्ण देश नाही जग उजळून टाकलं त्या तेजाचा प्रकाश जर जिथे मी जन्मले त्या बुलढाण्यातच पडणार नसेल तर मग उपयोग काय माझ्या आयुष्याचा कशाला बोलायचं जय जिजाऊ मी तुम्हाला जो एक प्रश्न विचारतोय जे माझ्यावरती आरोप करतात का मी गेलो काँग्रेससोबत का मी गेलो राष्ट्रवादीसोबत कारण त्याला भाजपने केलेला वचनभंग हे कारण आहे भाजपने जो एक मला शब्द दिला होता हो मी उघड सांगतो आम्ही शहाने येऊन शिवसेना प्रमुखांच्या खोलीमध्ये जो मला शब्द दिला होता की अडीच अडीच वर्ष माझ्यासाठी नव्हती मी शिवसेनेसाठी मागत होतो शिवसेनेचा मुख्यमंत्री पाहिजे आणि त्यांनी सांगले चालेल मग देवेंद्र फडणवीस मला म्हणाले कारण त्यानं खोलीच्या बाहेर त्यांनी बसवलं होतं सगळं ठरलं त्यानं सांगितलं मला म्हणाले उद्धवजी आता आपण प्रेस कॉन्फरन्सला जाऊया म्हटलं चला जाऊया पण जरा अजूनही लोकसभेला दोन तीन महिने आहेत म्हणजे तेव्हा साधारण ते ह्याच सुमारास झालं होतं आणि त्याच्यानंतर चार सहा महिन्यांनी विधानसभा आहेत पण जर आत्ता मी बोललो आणि आपण बोललो की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद तुमच्याकडे आणि आमच्याकडे राहील तर म्हणे माझ्याच पक्षातले लोक आमच्या अंगावरती येतील म्हटलं मग काय करायचं नाही तुम्ही काळजी करू नका आपलं ठरलंय मी बघा कसा बरोबर करतो मला हरकत नाही की प्रेस कॉन्फरन्स त्याचं सुद्धा क्लिप माझ्याकडे आहे पद आणि जबाबदाऱ्यांचा समसमान वाटप आम्ही करू पद मुख्यमंत्री पद आहे की नाही मुख्यमंत्रीपद ही जबाबदारी आहे की नाही मग ह्याचं जर समसमान वाटप ह्याचा अर्थ मी जे बोललो होतो तेच मानलं होतं पण शब्द तुम्ही मोडलात मग मी लोकांना काय तोंड दाखवलं असतं तुमच्यासमोर काय म्हणून मी आलो असतो आणि तो जो मला राग आला की बाकी एकतर काय आपण कोणाचं काही देणं लागत नाही कोणाचंही कोणतंही पाप मी कोणाला फसवलंय कोणाला लुबाडलं आहे कोणाचं काय केलंय आयुष्यात कधी केलं नाही आणि त्याचबरोबरीने आयुष्यात कधी मी खोटं बोललेलं नाही आणि आयुष्यात कधी मी खोटं बोलणार नाही पण त्याने तो शब्द तोडला तो शब्द तोडल्यानंतर मी मग अरविंद सावंतना सांगितलं अरविंद सावंत तिकडे मंत्री होते केंद्रात मी फोन केला आणि अरविंदना सांगितलं अरविंद आपल्याला राजीनामा द्यावा लागेल आणि अरविंदने सुद्धा एखाद्या सैनिकासारखं सांगितलं मला विचारलं नाही मी काय करू माझं काय चुकलं अरविंद म्हणाले येस सर एका क्षणात अरविंदने राजीनामा देऊन टाकला राजीनामा दिल्यानंतर सुद्धा प्रधानमंत्र्यांनी विचारलं नाही ता तू राजीनामा देतोयस एक मंत्रिमंडळातला सहकारी तो सुद्धा शिवसेनेचा म्हणजे ज्या शिवसेनेने तुम्हाला संकट काळात मदत केली अ मोदीजी जेव्हा वाजपेयी तुम्हाला कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा फक्त आणि फक्त एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखाने तुमची बाजू घेतली होती आणि मोदीजींना पाठिंबा देण्यासाठी सुद्धा राजनाथ सिंहाने मला फोन केला होता आज जो आज जो हार घातला ना सगळा मोठा मला माहित नाही फोटोमध्ये किती लोक आले असतील या ना मी तर माझं म्हणणे मी इकडे उभा राहतो अख्खा मोठा हार आहे सगळी माझी जनता जनार्दन आहे तो त्या हाराच्या फोटोत येऊ द्या पण एक व्हिडिओ सगळीकडे फिरतोय मोदीजींचा सत्कार मोठा हार राजनाथ सिंग तेव्हा अध्यक्ष होते तेव्हा पण तेव्हाचे अध्यक्ष आता काय हालत झाले त्यांना वाटलं आपल्याला सगळ्यांना मिळून हार आहे म्हणून त्यांनी डोकं घातलं मरे त्यांना अमित शहाने का कोण चल चला बाहेर म्हणजे फक्त मोदी आणि मोदीच बाकी कोणी नाही आणि तिथेच माझं जो काय संताप होतो तो, तो तिकडे होतोय तुम्ही जे म्हणता की आम्ही घराणेशाहीच्या विरुद्ध आहोत आम्ही म्हणतो आम्ही तुमच्या हुकुमशाहीने तुमच्या एकाधिकार शाहीच्या आहोत अमित शहाना काय जाते बोलायला अमित शहा काल परवाकडे बोलले की मोदीजी पुन्हा सत्तेवर आल्यानंतर घराणेशाही मुळापासून संपवून टाकतील कोणाला संपवणार आम्हाला ही आमची घराणेशाही हे सुद्धा आमचं घराणं आहे संपवा हिंमत असेल तर या काय म्हणे बोलतात उद्धव ठाकरे त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचे आणि शरद पवारांनी त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायचे बरं ठीक आहे मला करायचंय पण यांनी मतं दिली तर होतील ना यांनी मतं दिली पाहिजे मुख्यमंत्री पद म्हणजे काय ते बीसीसीआयचं अध्यक्षपद नाही जसं जय शाह बसवलं तुम्ही तिकडे अहो माझं घराणं अगदी प्रबोधनकारांच्या पासून आणि त्यांच्या आधीपासूनच महाराष्ट्राच्या समोर आहे हे आमचं ठाकरे घराणं आहे अमित शहाजी तुमचं असं क्रिकेटमधलं काय योगदान आहे जय शाह काय विराट कोहलीचा प्रशिक्षक होता म्हणून त्याला बीसीसीआयचा चेअरमॅन केला काय जय शहाचं क्रिकेटमधलं योगदान काय आहे मला सांगावं मुंबईची फायनलची मॅच सुद्धा अहमदाबादला नेणं हे एवढंच त्याचं कर्तृत्व म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळं काय येत आहे मी गुजराती लोकांच्या विरोधात नाही गुजरातच्या विरोधात नाही अजिबात नाहीये पण आज उघड उघड महाराष्ट्राला ओरबाडून जे गुजरातकडे नेलं जात आहे तो मात्र माते मात्र महाराष्ट्र सहन नाही करणार अजिबात नाही करणार ठीक आहे गुजरातला तुम्ही समृद्ध करा आमचं काही म्हणणं नाहीये देशातले सगळी राज्य बिहार काय सगळीच उत्तर प्रदेश बिहार आहे तेलंगणा आहे महाराष्ट्र तर आहेच ही समृद्ध झालीच पाहिजे कारण तर तर आणि तरच आपला देश मोठा होणार आहे महाशक्ती होणार पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्राचं वैभव ओरवाडून तुम्ही गुजरातला नेणार आणि गुजरात शासित महाराष्ट्र करणार असाल तर पहिली भाजपच्या पेकाटात लाथ हा शिवरायचा महाराष्ट्र घातल्या शिवरायना ही लढाई केवळ त्यांना चारशे पार व्हायचंय म्हणून आहे नाही आम्हाला कोणीतरी मोदींच्या विरुद्ध काहीतरी आकस आहे अजिबात नाही आम्ही हुकुमशाहीच्या विरुद्ध आहोत एकाधिकारशाहीच्या विरुद्ध आहोत आणि मी प्रत्येक सभेत जे बोलतो सुद्धा बोलतोय कारण बुलढाण्यात सुद्धा इकडे तर त्यांचाच आमदार आहे मग घराणेशाही नको पण पी ए किंवा पी एस चालेल बरोबर ना माझं सहकारी कोणी असेल पी ए माझं बॅग उचलणारं चालेल पण घराणेशाही नाही चालणार आणि ती तर शिवसेना प्रमुखांची हिंदुत्ववादी अजिबात नाही माझे लाचार सगळे भक्त असतील ते चालतील पण इथल्या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय आर एस एसच्या कार्यकर्त्यांना सांगतोय अरे तुम्ही कोणासाठी मेहनत करताय परवा काल परवाकडे अशोक चव्हाण तिकडे गेले त्याच्या आधी आधी अजितदारा गेले निवडणुकीला तेच उभे राहणार मग तुम्ही ज्यांच्यासाठी मेहनत करताय म्हणजे जुने काँग्रेसवाले तुम्हाला पुन्हा पाहिजे असेल तर भाजपला मतदान करा अशी तुमची काही टॅगलाईन आहे की काय म्हणजे भाजपला मतदान आणि जुने काँग्रेसवाले तिकडे खासदार करा आमदार करा मग तुमची मेहनत गेली कुठे जाणार कुठे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हा प्रश्न मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे हा तर ताठमाने उभा आहे कारण तुम्ही त्याच्यासोबत आहात पण ही लढाई माझ्या एकट्याची नाही ही लढाई तुमची आहे आणि तुमच्या पिढ्या पुढच्या पिढ्या तुमची मुलं तुमची नातवंड ही लोकशाहीत जगावी अशी वाटतात का हुकुमशाहीत अशी वाटतात हे तुम्ही ठरवायचं आणि ज्याला वाटेल त्याला मतदान करा चला गद्दार असेल हुकुमशाहीच्या बरोबर गेले चालते हुकुमशाही त्याला मतदान ही माझी भारतमाता दीडशे वर्ष गुलामगिरीतून तिला काढायला लागली ती पुन्हा यांच्या या टोणग्यांच्या गुलामगिरीत टाकणार आपण ज्यांचा काही स्वातंत्र्य लढ्याशी संबंध नव्हता यांच्या धोत्रा त्यांच्या पदरात पुन्हाही ल माझी भारत माता टाकणार तुम्ही जे स्वातंत्र्य आपण मिळेल ते पुन्हा त्यांच्यात टाकणार तुम्ही आणि ते जर टाकायचं नसेल तर इथून फक्त आपला शिवसेनेचा आपल्या शिवसेनेचा कारण त्यांची शिवसेना मी मानत नाही त्या कोणतरी धोंड्याने नी तो निवडणूक आयोग आहे त्याचं नाव तर मी धोंड्यास ठेवले कारण तू जर माझ्या पक्षाचं ना माझ्या आजोबाने आणि वडिलांनी ठेवलेलं जर तू त्यांना देत असेल तर तुझं नाव ठेवलेलं सुद्धा आम्ही बदलतो ही लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या अधिकारात मी निवडणूक आयोगाचं नावच बदलतो जा धोंड्या आजपासून तू त्या धोंड्यांनी ठेवलेलं नाव हे आम्ही नाही हे आमची शिवसेना आहे आमचीच आहे आणि गद्दारांच्या हातामध्ये शिवसेना आम्ही जाऊ देणार नाही ही, ही शपथ तुम्ही घेऊन मैदानात उतरणार असाल तर आणि तर आपल्याला लढ्याला अर्थ आहे नाही तर नुसतं आले आणि गेले त्याच्यात काय अर्थ नाही आहे मला असं वाटतं सगळी परिस्थिती काय सांगण्याची आवश्यकता नाही कारण अजून माझ्या पुढच्या दोन सभा आहेत आणि आता हे फिर मी फिरतोच आहे मी जवळपास लोकसभेतल्या प्रत्येक विधानसभेत जाऊन माझ्या कुटुंबाला म्हणजे तुमच्यासारख्या सगळ्यांना भेटण्याचा माझा प्रयत्न आहे आणि मला खरंच समाधान आहे की जिथे जिथे जातो आहे उशीर झाला तरी माझे तुम्ही सगळे कुटुंबीय भूक तहान ऊन ह्याची परवा न करता माझ्यासाठी थांबता मला फक्त एकच वचन द्या की जी लढाई मी तुमच्यासाठी लढतोय त्याच्यामध्ये कितीही संकट आली तरी मागे हटणार नाही देताय वचन बस तुम्ही मला तुम्ही मला सात सोबत द्या मी तुम्हाला न्याय मिळवून देतो जय हिंद जय महाराष्ट्र